ऐतिहासिक ऋषी तलावातील नौका विहाराचे भूमिपूजन थाटात संपन्न. शहर विकासाकरिता निधी कमी पडू देणार नाही, आमदार सईताई डहाके. शहरातील प्रसिद्ध ऐतिहासिक नगर वन टेकडी परिसरातील ऐतिहासिक व ऋषी महंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऋषी तलावमधील नौका विहारचा भूमिपूजन सोहळा दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता कारंजा मानोराच्या आमदार श्रीमती सईताई डहाके यांच्या हस्ते संपन्न झाला. ऐतिहासिक ऋषी तलाव व परिसरातील नगर वन टेकडी हा परिसर वनविभागाच्या अखत्यारीत येतो. स्थानिक आमदार सईताई डहाके यांच्या प्रयत्नाने व वनविभागाने सदर परिसराचे सौंदर्यकरण तथा तलाव खोलीकरण व या ऋषी तलावमध्ये नौका विहाराची योजना अस्तित्वात आणण्याकरिता शासनाकडे 7 कोटी रुपयेच्या निधीची मागणी केली होती. कारंजातील लेक जावई नामदार अजित वळसे पाटील यांच्या पुढाकाराने उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी सदर ऋषी तलावाच्या नौकाविहार योजना व परिसरातीलच वनविभागाच्या नगर वन टेकडीच्या सौंदर्यीकरण करण्याकरता 4 करोड रुपयांचा निधी तत्काळ मंजूर करून दिला. निधी प्राप्त झाल्यामुळे आज कारंजा सर्वांच्या स्वप्नातील ऋषी तलावामधील नौका विहारचे आज भूमिपूजन थाटात संपन्न झाले. यावेळी वाशिम मंगरुळचे आमदार शामभाऊ खोडे, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, नरेंद्रजी गोलेच्छा, DCF Shri Abhijit Waykos, RFO Amit Shinde, ACF Sharayu Rudrawar madam यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी मंचावर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी आमदार सईताई डहाके म्हणाल्या की, ऋषी तलाव सौंदर्यीकरण हा स्वर्गीय प्रकाशदादा यांचे स्वप्न होते. शहराच्या सौंदर्यात भर पाडून नागरिकांना पर्यटन व रोजगार उपलब्ध करण्याच्या हेतूने सदर कामाकरिता सर्व मुख्यमंत्री साहेब, सहकारी मित्रपक्षातील नेते या सर्वाच्या सहकार्याने निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली. श्री अभिजित वायकोस सर या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष राजीवजी काळे, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, माजी नगराध्यक्ष नरेंद्रजी गोलेच्छा आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित शिंदे, ACF सहाय्यक उपवनसंरक्षक व आभार विशाल हलगे वनरक्षक यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.